माननीय अध्यक्ष जे पी नड्डा भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय अध्यक्ष आहेत, त्यांची मी भेट घेतली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि येत्या एक पंधरा दिवसाच्या आत हा प्रवेश व्हावा अशा स्वरूपाचा माझा प्रयत्न आहे.
हो, नेमकं एक अशी चर्चा आहे की चंद्रपुरात मोदी आणि शहांच्या उपस्थितीत प्रचार सभा आहे, त्या सभेत तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची चर्चा आहे.
चंद्रपूरच्या सभेत वगैरे माझा भाजप प्रवेश नाही, तर माझा भाजप प्रवेश हा दिल्लीला होणार आहे आणि दिल्लीनं केंद्रीय नेतृत्वाने ज्या दिवशी मला तारीख मिळेल किंवा ज्या दिवशी ते मला बोलवणं येईल त्या दिवशी दिल्लीमध्ये माझा प्रवेश होईल.
हो, कधीपासून प्रयत्न चाललेले होते आपले भाजपमध्ये येण्यासाठी?
भाजपमध्ये येण्यासाठी माझा प्रयत्न कधीही नव्हता, पण भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा जुने नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना बऱ्याचदा चर्चेमधून हे असं होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीत असायला हवे होते, तुम्ही आले तर बरं होईल, अशा स्वरूपाची चर्चा काही वरिष्ठ पातळीमधल्या नेत्यांमध्ये आमची होती. आणि हे काही आजचं नव्हतं, फार चार सहा महिन्यापासूनच अशा स्वरूपाची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती आणि त्या दृष्टिकोनातनं माझी राजकीय परिस्थिती पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही असंही त्यांना मी विनंती केली होती आणि आता त्यानुसार मी निर्णय घेतला.
हो पण
हो, तुम्ही नाराज असल्यामुळेच भाजपमधनं तुम्ही राष्ट्रवादीत गेलेला होता.
काही अटी शर्ती काय भाऊ, काही अटी शर्ती काही अटी शर्ती काही ठेवल्यात का आपल्या?
कुठलीही अटी नाही, शर्त नाही, काहीही नाही.
हो पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्हाला आमदारकी मिळाली होती, त्यानंतर असं काय झालं की नेमकं तुम्ही दोन अडीचच वर्षात तुम्ही परत भाजपात स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला?
तुम्ही नाराज असल्यामुळेच राष्ट्रवादीत गेले.
माझा निर्णय आहे तो. आता मला असं वाटलं की माझं परत माझा स्वगृही मी गेलं पाहिजे, त्यामुळे मी स्वगृही परत येतो आहे.
हो, नाराजी दूर झाली का तुमची भाजपच्या संदर्भामध्ये जी काही नाराजी होती आपली?
हे बघा, भारतीय जनता पार्टी हे माझं घर आहे. या घराच्या पायाभरणीपासून तर पूर्ण होईपर्यंत मी याच्यामध्ये काही ना काही प्रकारचं योगदान दिलेलं आहे आणि त्यामुळे घरामध्ये मी राहतच होतो. चाळीस बेचाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष मी या घरात राहत होतो. पण काही कारणांसाठी नाराजीमुळे मी ह्याच्यातनं बाहेर पडलो आणि आता ती नाराजी कमी झालेली आहे, म्हणून माझ्या घरामध्येच मी परत येतो आहे. त्याबद्दल काही नवीन काही नाही ना.
पण भाऊ, असं म्हटलं जातं की संकटकाळीन तुम्हाला शरद पवारांनी हात दिला आणि आज जेव्हा त्या पार्टीवर संकट किंवा शरद पवार अं, थोडे संकटामध्ये आणि तुम्ही हात सोडून चालले आहेत, त्याबद्दल काय म्हणाल?
संकट काळात त्यांनी मला हात दिला हे खरे आहे, मी त्यांचा ऋणी आहे.
परंतु आताही पक्षांतर करत असताना जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांच्या यांच्या कानावर मी घातली आणि त्यांच्याकडून अनुकूलता प्राप्त केल्यानंतरच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चलो
भाऊ, तुमची आमदारकी जाऊ शकतो या निर्णयामुळे, तुमची आमदारकी जाऊ शकते.
हो, खडसे भाऊ, सगळ्यात महत्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनची काही चर्चा झाली का आपली, म्हणजे इथले पण नेते?
गिरीश महाजन.
चला आता उद्या उद्यासाठी काही ठेवा,
भाऊ, कोण कोण जाणार आहेत?
उद्यासाठी ठेवा,
रोहिणी ते पण जाणार आहे का भाऊ?
रोहिणी ताई पण आहे का सोबत?
सगळं उद्यासाठी.
भाऊ, ऑप्शन काय दिला?
आता संपवा हा विषय, इथे संपला. चला
भाऊ, राज्यसभा की राज्यपाल, ऑप्शन काय दिला नेमका?
हो, नेमकं तुमची आमदारकी जाईल असं बोललं जातं या निर्णयामुळे, मग.
हे मी नंतर सांगेन, अजून प्रवेश तर करू द्या, अजून प्रवेशच केला नाही तर काय. चालेल या.